कोकणातल्या मी अशा गावात गेले जिथे एका बाजूला आहे विस्तीर्ण समुद्रकिनारा आणि दुसऱ्या बाजूला आहेत टेकडीभर पसरलेल्या आंब्याच्या बागा.
इथे ही एवढी मोठी कैरी दिसतीये मला, माझ्या हाता एवढी आहे. <laughs>
आता तर उन्हाळ्यात परिसर नुसता आंब्याच्या रानमेव्याच्या गंधाने सुगंधित झालाय. नुसता बाहेरचा परिसरच नव्हे तर घरात, स्वयंपाकघरात याच रानमेव्याचं राज्य असतं.
आई गं, मस्त वास येतोय मसाल्यांचा.
हे आंब्याच्या गंधात मिसळून गेलेलं गाव आहे गणेशगुळे.
मी आता पोहोचली आहे गणेशगुळ्यामध्ये. गणेशगुळ्यामध्ये मी पावसाळ्यात जिथे राहिले होते विला मँगोज अँड सीशेल्समध्ये, तर तिथेच मी राहिली आहे.
मेघा थाडे पावसकर यांचं हे घर खूप सुंदर रिस्टोअर केलंय. जुन्या घराचं घर पण टिकवून ठेवलंय. घराविषयी नंतर सांगेनच.
दुपारी आल्यावरती बघते तर कोंबडी वड्याचा बेत होता. काकू वडे अशा मस्त थापत होत्या आणि तेलामध्ये सोडत होत्या. तर त्याचा जो वडा तळतानाचा जो खरपूस असा गंध येतो ना, सुवास येतो ना, तो असा मस्त दरवळत होता. आणि सरकुलामध्ये म्हणजेच मातीच्या भांड्यामध्ये चिकन शिजत होतं आणि त्याचासुद्धा असा जो मसाल्याचा वास येतो ना मस्त, तो सुद्धा येत होता. त्यानंतर मग मस्त कोंबडी वड्याच्या थाळीचा असा मनसोक्त मी आस्वाद घेतला आणि त्यानंतर विश्रांती घेतली. <laughs>
त्यानंतर मी फ्रेश होण्यासाठी गेले. प्रवासामुळे चेहरा ऑइली झाला होता, जो ॲक्ने येण्याचं एक कारण ठरतो. त्यासाठी मी the डर्माकोच्या 2% Sali-Cinamide anti acne फेसवॉशने चेहरा छान क्लीन करायला घेतला. यातील सॅलिसिलिक ॲसिड म्हणजेच बेटा हायड्रॉक्सी ॲसिड चेहऱ्यावरील एक्सेस ऑइल, डर्ट एकदम स्वच्छ करतं आणि ब्लॅकहेड, ॲक्ने ब्रेकआउट होऊ नये यासाठी काम करतं. आणि नायसिनामाइड हे ॲक्नेनंतर पडलेले डाग कमी करायचं काम करतं. माझ्या डोळ्याच्या बाजूला डाग होते ना, ते आता कमी होत आहेत आणि पिंपल यायचं प्रमाणही खूप कमी झालं आहे. हा फॉर्म्युला डर्मॅटॉलॉजिस्टनी डिझाईन केला आहे आणि नीम कसं काम करतं तसंच, पण 3x faster याचा परिणाम दिसून आला. भरपूर प्रवास करूनही एक छान हेल्दी स्किन मेंटेन राहतीये. The Derma Co वेबसाईटवरून फेसवॉश ऑर्डर कराल तेव्हा हा कुपन कोड वापरा, 20% डिस्काउंट मिळेल. Amazon, Nykaa, Flipkart, Purpleवरही फेसवॉश उपलब्ध आहे.
मग संध्याकाळ झाली आणि संध्याकाळी म्हटलं की समुद्रकिनाऱ्यावरती जावं, कारण घराच्या पाठच्याच बाजूला समुद्रकिनारा आहे. तर आता माझ्या समोर असा मस्त समुद्र दिसतोय आणि सूर्यास्तही होईल आता. तर मी आता काय करते की समुद्रकिनाऱ्यावरती जाते. तुम्हाला समुद्राची गाज ऐकू येतेय.
समुद्रकिनारी पोहोचल्यावर गाजेचा लयबद्ध नाद कानात घुमत राहतो, हृदयाचा ठाव घेतो. आत चाललेली चलबिचल सगळी समुद्राला सांगून टाकावी म्हटलं. लाटा पुढे सरसावल्या, फेसाळत पुढे येऊन ही चलबिचल ऐकून घेऊनही गेल्या. मनावरचा भार हलका झाला, वावरण्यात मोकळेपण आलं. समुद्र सच्चा दोस्त आहे आपला.
गणेशगुळेचा किनारा असा विस्तीर्ण आहे आणि छान वारा सुटलाय आणि लाटा अशा फेसाळत मस्त वाहत आहेत. मी आता हा लाटांचा खेळच बघतीये आणि त्यांच्यासोबत खेळतीये सुद्धा. मजा येते मला खूप आणि मस्त वाटतंय. असं होतं ना की म्हणजे असा अथांग समुद्र दिसला आणि असा मोकळा असा विस्तीर्ण किनारा दिसला की आपलं मन सुद्धा मोकळं होतं, आपला वावर सुद्धा असा मोकळा होतो आणि मोकळेपणानं मी या किनाऱ्यावरती फिरतीये. मजा येते मला खूप.
माझा खेळ मी आटोपता घेतला. शांत होऊन मग हा होणारा सूर्यास्त बघत राहिले.
बार्बेक्यू करण्यासाठी आता ठेवलाय मासा. मी आता वाट बघतीये तयार व्हायची.
आता आम्ही जेवणासाठी आलो आहोत आणि जेवायला आहे चपाती, भात, कोळंबीची कढी आहे आणि मगाशी बार्बेक्यू केला होता मासा, तर तो सुद्धा आहे. तर मी आता बार्बेक्यूचा आधी ऑफकोर्स <laughs> चव घेते. वा, टेस्टी आहे खूपच. त्याच्यावरती जो मसाल्याचा लेअर लावला होता ना, म्हणजे त्यामध्ये लसूण होतं आणि बरेच छोटे छोटे असे पदार्थ होते, त्याची अशी मस्त चव येते. आळूची वडी मस्त.
सकाळी उठून बागेत आले तर नारळ काढायचं काम सुरू होतं आणि इथे झाड आहे एक जामचं, तर जामसुद्धा लागले होते त्याला. मग मी एक 4-5 जाम काढले आणि आता ते मी मस्त खाणार आहे. Wow wow.
तुम्हाला माहिती आहे का, हे घर 125 वर्ष जुने. इथे मी पावसाळ्यात आले होते तेव्हा धो-धो पावसात राहण्याचा कमाल अनुभव घेतला होता. आणि आता उन्हाळ्यात घर स्वच्छ प्रकाशात न्हावून निघत आहे. इथं राहण्यासाठी खाली 2 बेडरूम्स आहेत. किती सुंदर आहेत बघितलं. आणि वरती पण एक प्रशस्त बेडरूम आहे जिथे 2 बेड्स आहेत आणि प्रत्येक रूमला अटॅच असे लक्झरी फील देणारे वॉशरूम्स आहेत. आणि खास गोष्ट म्हणजे हा छानसा ॲटिक तयार केलाय, एकदम कोझी. मनाचा पाहता क्षणी ठाव घेणारी ही जागा आहे. वरच्या रूमला अटॅच छान गॅलरी आहे.
मी आता रूमच्या बाहेर असा छान सिटआउट एरिया आहे त्यामध्ये येऊन बसली आहे आणि चहा आणि कुकीजचा आस्वाद घेते आहे. इथं बसलं ना की पहिली गोष्ट म्हणजे समुद्राची गाज ऐकू येते आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला सकाळी इथे खूप सारे पक्षी दिसले आणि त्यांची गाणी मला ऐकू येत होती इथे. तर हळद्या दिसला मला आणि बरेच पक्षी दिसले. तर मस्त झाली आहे दिवसाची सुरुवात. आता मी काय करते, मस्त हे कुकीज घेते, चहामध्ये डिप करते आणि
चहा घेऊन झाल्यावर बाहेर फेरफटका मारायला गेले आंब्याच्या बागांकडे.
तर गणेश गुळ्यात ना आंब्याच्या बागासुद्धा पुष्कळ आहेत. तर आम्ही मेघाताईच्याच आंब्याच्या बागेमध्ये आलो आहोत. तर माझ्यासोबत आहे आता सारिका आणि मास्तर दादा. तर आम्ही तिघे आता कैरी, फणस, रतांबे असं बरंच काही काही काढणार आहोत, कारण उन्हाळा सुरू आहे ना, तर ती मौज अनुभवायलाच पाहिजे आपण.
गणेशगुळ्याचा किनारा जसा मोठा आहे तसाच इथल्या आंब्याच्या बागांचा आवाकाही खूप मोठा आहे. रस्त्याच्या कडेला चालताना चढणीवर एक सलग अशा आंब्याच्या बागा दिसतात. पूर्णगड, वाघोटन, जैतापूर, विजयदुर्ग, देवगड या खाडीपात्राच्या भोवताली उत्तम आंबा तयार होतो अशी माहिती माझ्या वाचनात आली होती. समुद्रावरून येणारे खारे वारे जेव्हा तापलेल्या कातळसड्यावर येतात तेव्हा विशिष्ट हवामान तयार होतं. हे हवामान उत्तम प्रतीचा हापूस तयार होण्यासाठी अनुकूल असतं. बघा कसा सुरेख आंबा धरलाय, पाहता क्षणी दर्जा लक्षात येतो.
इथे ही एवढी मोठी कैरी दिसतीये मला, माझ्या हाता एवढी आहे. <laughs>
आम्हाला आजच्या जेवणासाठी छान करकरीत कैऱ्या हव्या होत्या, त्या आम्ही बागेत शोधत होतो. कैरी काढल्या क्षणी कच्चा आंबट गंध येतो, तो मला खूप आवडतो. नंतर आम्हाला हे फणसाचं झाड दिसलं. किती फणस धरले आहेत बघा. मास्तर काका सराईतपणे झाडावर चढले आणि भाजीसाठी योग्य फणस खाली उतरवला.
तर असा आम्ही रानमेवा जमा केलेला आहे. कैरी आहे, फणस आहे, जाम आहे, करवंद आहेत. तर अशी बास्केट भरून गेली आहे.
आल्यावर हा रानमेवा स्वयंपाकघरात दिला आणि आधी नाश्ता करायचं ठरवलं.
आम्ही आता बागेतून परत आलो आणि नाश्त्याला आहेत घावणे आणि चटणी. खूप सुंदर आहेत घावणे, जाळीदार आहेत, मऊ आहेत आणि खास गोष्ट म्हणजे तोंडात टाकल्या टाकल्या ते विरघळत आहेत. आणि चटणी पण मस्त आहे, कमाल आहे. आणि हे पन्ह कैरीचं, हा आत्मा थंड झाला. <laughs> खूप बरं वाटलं पन्ह पिऊन.
स्वयंपाकघराच्या आवारात लगबग सुरू होती. संपदा काकू फणस कापत होत्या. पोहोचतोय का फणसाचा गंध तुमच्यापर्यंत?
आता माझ्यासोबत आहे तिथले शेफ नारायण दादा. तर आज काय आपण करणार आहोत, मेन्यू काय आहे आज?
आजचा मेनू मॅडम मसाला काजू मसाला आहे
आणि काय करणार आहोत? कैरीचं पण आपण काहीतरी कढी.
आणि कैरीची कढी पण बनवायची आहे.
ओके.
काजू मसाल्यासाठी हा केशरी रंगाचा मसाला तयार करून घेतला. यात कांदा, टोमॅटो, थोडी कोथिंबीर, आलं, कसुरी मेथी, धने, जिरे, बडीशेप तेलात शॅलो फ्राय करून मग गार झाल्यावर वाटून घेतलेले आहेत. भांड्यात तूप घेऊन हा मसाला छान परतला.
परतून घ्यायचं सगळं तेल सुटेपर्यंत.
हो, तेल सुटेपर्यंत ते परतून घ्यायला पाहिजे.
हां.
हळद, हिंग, धने पावडर घातली आणि मिरची पूडही थोडी घातली.
आई गं, मस्त वास येतोय मसाल्याचा.
आता आपण त्यात गरम पाणी टाकतो आहे.
यामध्ये गरम पाणी का टाकलं माहिती आहे का? कारण मसाल्याची जी चव येते तर ती टिकून राहते गरम पाण्यामुळे. गार पाणी टाकलं तर ती चव ब्लांड होत जाते, कमी कमी होत जाते. त्यामुळं ती चव रिटेन करण्यासाठी गरम पाणीच वापरायचं मसाल्याला.
हे ओले काजू तुपामध्ये शॅलो फ्राय करून पाण्यात भिजत ठेवले होते, ते घातले. थोडं मीठ, गूळ आणि कसुरी मेथीही घातली आणि मग थोड्या वेळात तयार झाला काजू मसाला.
चोर आलाय, चोर आलाय. <laughs> हे आमरसासाठी आंबा कापून ठेवला होता, पण मला राहवलं नाही. <laughs>
मगाशी ज्या कैऱ्या आणलेल्या त्यातली एक कैरी उकडून तिचा थोडा गर काढून ही कैरीची कढी केली. त्याची रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतीये.
कैरीची कढी टेस्ट करते, मस्त झाली आहे. <laughs> नारायण दादांच्या हाताला जी चव आहे ना, मस्त.
आणि अजून एक कैरी ठेचून कैरी खोबऱ्याची चटणी काकू करत होत्या.
तर माझ्यासमोर ही अस्सल शाकाहारी थाळी आलेली आहे आणि मी याला म्हणेन की रानमेव्याची थाळी आहे ही, कारण सगळे आता या मोसमामध्ये जे फळं येतात त्यापासून तयार केलेल्या हे सगळे पदार्थ आहेत. तर ही फणसाची भाजी आहे, इकडे काजूची उसळ आहे, काजू मसाला, इकडे आहे कैरीची कढी आणि हा आपला आमरस आहे आणि मोदक आहे, सोलकढीसुद्धा आहे. तर मी काय करते, पहिल्यांदा आमरस टेस्ट करते. बास, मी हा आमरस एक 5-6 वाटी वगैरे आरामात खाऊ शकते, इतका तो अप्रतिम आहे. आणि या आमरसमध्ये ना जायफळसुद्धा आहे, त्याचीसुद्धा हलकी हलकी टेस्ट येते. आणि विशेष म्हणजे यामध्ये कुठलाही कलर वगैरे घातलेला नाही आहे. आंब्याचा जो पिवळा रंग आहे तसा तो पिवळा धमक असा आमरस तो दिसतोय, मस्त. कमाल. तुपाच्या फ्लेवरमुळे मजा आली आहे. आंबट गोड चटपटीत कैरीची कढी आहे, अफलातून झाली आहे. यामध्ये खोबऱ्याचा जो फ्लेवर आहे, मिरचीचा जो म्हणजे तिखट जी चव येते ना, त्यामुळे ती अशी छान अशी खरंच चटपटीत आहे. चटपटीत शब्द योग्य आहे या कढीला, मस्त आहे. जेवण झाल्यानंतर आम्ही ठरवलं की टेकडीवर जाऊन सूर्यास्त बघायचा. त्यावेळी मास्तर काका म्हणाले की तिथेच समुद्राकाठी कडा उतरल्यावर भरपूर मीठ तयार झालेलं दिसतं. आम्ही तिकडे जायला निघालो. आम्हाला अपेक्षा होती की भरपूर मीठ मिळेल याची. गावातले लोक हेच मीठ गोळा करतात.
पण पौर्णिमा होऊन गेल्यामुळं भरतीनं तिथं पाणी पाणी झालं होतं. पण खाली जाऊन आम्ही मिठाचा शोध घ्यायचं ठरवलं. तिथं थोडं मीठ तयार झालेलं दिसलं.
म्हणजे तुम्हाला दिसणार नाही बोट बुडवून दाखवल्यावरती, पण इथं म्हणजे जे डबकं तयार झालंय त्यावरती असा पांढरा पांढरा असा लेअर दिसतोय, तर तेच मीठ आहे.
हेच पाणी कमी कमी होऊन इथं पांढरं शुभ्र मीठ साठेल. नंतर ठरवलं की वर जाऊन सूर्यास्त बघायचा. 2 दिवसांच्या या भटकंतीत उन्हाळ्याची सुट्टी परत जगता आली. लहानपणीच्या किती आठवणी जाग्या झाल्या. अशा लक्षात राहणाऱ्या आठवणी दिल्याबद्दल निसर्गाचे, झाडांचे, गावातल्या प्रेमळ हातांचे मनापासून आभार.